नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कृषी सेवक आणि ग्रामसेवक यासाठी आपण सराव पेपर घेत आहोत. यामधील पेपर क्रमांक हा 3 असणार. आजच्या आपल्या पेपरमध्ये बघितलं तर एकूण 25 प्रश्न असणार. यामध्ये बघितलं तर सुरुवातीचे 10 प्रश्न हे बघितलं तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे आणि शेवटचे बघितलं तर जे 15 प्रश्न आहे हे 15 प्रश्न बघितलं तर कृषी आणि सोबत सोबत पर्यावरण या टॉपिकवर डिपेंड असणार. कारण बघितलं तर TCS आणि IBPS हे अलीकडच्या काळामध्ये पर्यावरण यावर त्यांचा विशेष भर आहे. त्यामुळे तुमचा पेपर असेल आपला कृषी सेवकचा तर तुम्हाला पर्यावरणावरचे काही क्वेश्चन माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करसाल, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 1 जुलै 1998 रोजी रिकामी जागा या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. प्रश्न विचारलेला आहे, 1 जुलै 1998 मध्ये कोणत्या जिल्ह्याचे आपण विभाजन केलेले आहे, कोणत्या जिल्ह्याचे विभाजन केलेले आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक पहिलं म्हणजे धुळे. यावरून दोन क्वेश्चन जनरेट होते. पहिले विचारलं असेल कोणत्या जिल्ह्याचे का म्हणतो बघितलं तर विभाजन करण्यात आले तर धुळे, आणि यामधून कोणता जिल्हा आपण तयार केला तर उत्तर असणार नंदुरबार. आणि नंदुरबार या जिल्ह्याला बघितलं तर फक्त एकाच जिल्ह्याची का म्हणून आपण बघितलं तर सीमा लागलेली आहे, एकाच जिल्ह्याची सीमा, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आहे? खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आहे? त्याचं उत्तर येते चिखलदरा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती या जिल्ह्यात आहे. सातपुडा पर्वतरांग आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडची पर्वतरांग आहे. यामध्ये बघितलं तर नंदुरबार जिल्ह्यात अस्तंबा हे सर्वोच्च शिखर आहे आपल्या महाराष्ट्रातील, आणि धूपगड हे सर्वोच्च शिखर आहे भारतातील. हे दोन्ही बी प्रश्न बघितलं तर TCS कंपनीने विचारलेला आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या स्थानाची नैसर्गिक परिस्थिती प्रामुख्याने कोणत्या बाबीशी निगडित असते? आपल्याला प्रश्न विचारलेला आहे नैसर्गिक परिस्थिती. नैसर्गिक परिस्थिती हे त्या ठिकाणावरच्या पाण्यावर, त्याचबरोबर त्या ठिकाणावरच्या तापमानावर आणि त्या ठिकाणाच्या वातावरणावर अवलंबून असते किंवा निगडीत असते. म्हणजे उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4.
महाराष्ट्राचा भूप्रदेश कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? बघा, आपल्या महाराष्ट्राचा जो भूप्रदेश आहे हा कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? याचं उत्तर येते बघितलं तर उष्णकटिबंधीय. लक्षात ठेवायचं, उष्णकटिबंधीय हवामान पट्ट्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, ग्रँड ट्रंक रोडने कोणती दोन शहरे जोडली गेलेली आहे? हे ग्रँड ट्रंक हे एक रोड आहे, यामध्ये कोणती दोन शहरे जोडली? त्याचं उत्तर येते ब, अमृतसर आणि कोलकाता. त्यानंतर बघा, ऊस या पिकास सुमारे रिकामी मिलीमीटर पाऊस उपयुक्त असतो. म्हणजे ऊसाच्या पिकासाठी किती पावसाची गरज असते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक ड, किती? 1200 मिलीमीटर. हे पण एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, सिलिका खनिजाचे साठे रिकामी जागा या जिल्ह्यात आढळतात. आता सिलिका खनिजाचे जे साठे आहे हे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? त्याचं उत्तर येते सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग बघितलं तर दक्षिण कोकणातला शेवटचा जिल्हा आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर सह्याद्री पर्वताची सर्वसाधारणतः उंची उत्तरेकडे होत जाते. आपला जो सह्याद्री पर्वत आहे याला बघितलं तर सह्याद्री पर्वत बघितलं तर आपल्या तापी नदीच्या खोऱ्यापासून सुरू होतो आणि हा बघितलं तर आपला कन्याकुमारीपर्यंत हा याचा विस्तार आहे. याला म्हणतात पश्चिम घाट. कोणता घाट? पश्चिम घाट. आणि आपल्या महाराष्ट्रात आहे तेवढा त्याला आपण म्हणतो सह्याद्री. तर हा उत्तरेकडे का होतो? कमी होत जातो. त्यानंतर सन 2011च्या जनगणनेच्या प्राथमिक निष्कर्षानुसार हा जिल्ह्यातील म्हणजे राज्यातील या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे. आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? याचं उत्तर येते सिंधुदुर्ग. सर्वात जास्त विचारलं तर ठाणे, पण विभाजनापूर्वी. आता विभाजनाच्या नंतर म्हटलं तर कोणता? पुणे. पुणे. नांदेड जिल्ह्यात एकूण विधानसभेच्या मतदारसंघ आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण विधानसभेचे मतदारसंघ किती? तर 9. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तालुके म्हणजे किती? 16. हे आपल्याला बघितलं तर नांदेड जिल्ह्यात दिसते. सोबत सोबत दुसरं आहे बघितलं तर यवतमाळ. पण इथे विधानसभा लक्षात ठेव सांग किती आहे तर 9. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नाही? युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये कोण नाही? त्याचं उत्तर येते हाजी अली. महाराष्ट्रातलं छत्रपती शिवाजी टर्मिनल याचा समावेश बघितलं तर 2004 मध्ये झालेला आहे. हा दिनांक सुद्धा आपल्याला विचारू शकते, त्यामुळे थोडंसं लक्ष राहू देणं गरजेचं आहे. पुढचा आहे, खालीलपैकी कोणत्या हरितगृह वायू नाही? हरितगृह वायू कोणता नाही खालीलपैकी? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4, ऑर्गॉन. ऑर्गॉन हा बघितलं तर हरितगृह वायू नाही.
त्यानंतर 1973मध्ये बंगाल वाघाचे नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण करण्यासाठी कोणत्या मोहिमेची सुरुवात केली? लक्षात राहू देशील, 1973 हे आहे वाघ प्रकल्प. आपल्या भारतामध्ये वाघ प्रकल्प कधी सुरू झाला? तर 1973मध्ये. कधी सुरू झाला? तर 1973, लक्षात ठेवसाल. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्य पक्षी रिकामी जागा हा आहे, याचं नाव आहे हरियाल. यालाच हिरवा कबूतर म्हणते, हिरवा कबूतर. 22 एप्रिल पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी स्मरणोत्सव करण्यात आला. म्हणजे 22 एप्रिल हा पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी कोणता दिन आपण साजरा करतो? तर याचं उत्तर येते अर्थ डे. अर्थ डे यावर बघा 22 एप्रिलवर 3 ते 4 प्रश्न आलेला आहे. हे दोन्ही घेतो म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न आहे, तर तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर होणार. पुढचा आहे रेडिओ लहरी परावर्तित होण्यासाठी कोणत्या थराचा उपयोग होतो? लक्षात राहू देऊ, रेडिओ लहरी आहे यांचं परावर्तित होण्यासाठी कोणत्या थराचा उपयोग करतो आपण? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2 आयनावर. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक वसुंधरा दिवस म्हणून साजरा करतो? त्याचं उत्तर येते 22 एप्रिल. 22 एप्रिल यालाच का म्हणतो आपण बघितलं तर अर्थ डे म्हणतो, बरोबर आहे. त्याचबरोबर तिला आपण वसुंधरा सुद्धा म्हणतो, बरोबर आहे. त्यानंतर बघा the great Indian बस्टर्डसाठी, ग्रेट इंडियन बस्टर्डसाठी महाराष्ट्राचे कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? The great Indian बस्टरसाठी त्याचं उत्तर इथे बघितलं तर माळढोक. माळढोक हे पक्षी अभयारण्य आहे प्रसिद्ध, लक्षात राहू द्या the great Indian बस्टर्डसाठी. पुढचा महाराष्ट्रातील युनेस्को वारसा स्थळात खालीलपैकी कोण आहे? तर आताच आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे बघितलं तर 2004मध्ये, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर युनेस्कोने खजुराहोचा जागतिक वारसा स्थळामध्ये कधी समावेश केला? खजुराहो हा बघितलं तर आपल्याला दिसून पडते कुठे, तर मध्य प्रदेशमध्ये, आणि याचा समावेश कधी केला तर 1985मध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर Maharashtra state board for wild लाईफद्वारा 2018मध्ये स्थापन करण्यात आलेले घोडाझरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? 2018द्वारे घोडाझरी वन्यजीवन अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक ब चंद्रपूर. चंद्रपूर लक्षात राहू द्या. जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक वारसा दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर येते 18 एप्रिल.
ओझोन थराचा झीज करणाऱ्या गॅसचे नाव काय? याचं नाव आहे क्लोरोफ्लोरो. हे बघितलं तर आपली फ्रीज आणि AC यामधून हा काय होतो? उत्सर्जित होतो. कोणते झाड नत्र स्थितीकरण करत नाही? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, यापैकी नाही. गुलमोहर, बाबूळ आणि काळा सिरस हे सर्व नत्र स्थितीकरण करतात. हे महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा विचारण्यात येतात. हे झाले मुलांनो एकूण 25 प्रश्न. त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.